अटाळी परिसरात नवरात्र उत्सवात नवदुर्गांसाठी खास उपक्रम. जय भोले साड्यांच्या दुकानातून नवदुर्गांसाठी होत आहे माफक दरात साड्यांची विक्री. कल्याण नजीक अटाळी परिसरात नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने महिलांसाठी एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. नवरात्र म्हणजे श्रद्धा, उत्साह, भक्ती आणि देवीच्या रूपांची उपासना. या काळात नवदुर्गा रोजच्या दिवशी नवरात्रीच्या रंगाला साजेशा वस्त्रांची निवड करून देवीची आराधना करतात. या परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी जय भोले साड्यांच्या उपक्रमाचे उद्घाटन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाची विशेषता म्हणजे नवरात्रीत प्रत्येक दिवशी त्या दिवशीच्या रंग आणि थीमनुसार साड्या महिलांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. इतकेच नव्हे तर त्या साड्या माफक दरात देण्यात येणार असून काही नवदुर्गांसाठी या साड्या मोफत देखील देण्यात येणार आहेत. नवरात्रीच्या काळात भक्तिभाव आणि आनंद साजरा करण्यासाठी महिलांना रंगीत कपड्यांची चिंता वाटू नये या हेतूने हा आगळा वेगळा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते विलास रणदिवे यांनी हा उपक्रम राबविला आहे. त्यांचा हेतू केवळ महिलांना वस्त्र सामुग्री देण्यापुरता मर्यादित नसून देवीच्या आराधनेत नवरंगांची सजलेली प्रत्येक स्त्री हीच खऱ्या अर्थाने नवदुर्गा आहे. अटाळी परिसरातील महिलांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं असून या निमित्ताने समाजात एकात्मता, आनंद आणि देवी भक्तीचा नवा उत्साह पसरला आहे. नवरात्रात भक्तीबरोबर संस्कृतीची जोड देणारा हा उपक्रम नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
असे भरपूर सारे सुविधा या शॉप मार्फत इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं, आज नवरात्रीचा पहिल्या दिवसापासून सुरुवात केल्यामुळे भविष्यामध्ये या जय भोले शॉपची सुरुवात ही यशस्वी होणार, कारण आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपण कोणत्याही शुभ कार्य करण्या अगोदर एक मुहूर्त बघतो आणि त्या मुहूर्तामध्येच आपण आपल्या यशस्वी घोडदौड कशी होईल हे आपल्याला दिसून येते. खरंच आज हे भाग्याचा दिवस आहे. रणदिवे मामा असो, कोळेकर बंधू असो, तुमची एक चांगली सुरुवात आहे. छोटी सुरुवात नक्कीच भविष्यामध्ये मोठी होते. रणदिवे मामांचं तर बालपण या विभागामध्ये गेलेलं आहे. 40 वर्षापासून आपल्या या आंबिवली असो, अटाळी असो, या विभागामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय इथे केलेले आहेत.
घटस्थापनेच्या पहिल्या दिवसाचा मुहूर्त साधून या ठिकाणी या आमच्या परिसराचे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय विलासजी रंधवे तसेच आनंदा कोलेकर यांनी या गावदेवी चौकामध्ये अटाळीच्या जय भोले कलेक्शन याचं दुकान या ठिकाणी टाकलेलं आहे. खरं वास्तविक पाहता ज्या गोष्टीची या ठिकाणी गरज होती आणि ते महिलांसाठी या ठिकाणी साड्या असतील, गाऊन असतील, तसेच लहान मुलांसाठी सर्व ड्रेस आणि 1 वर्षापासून 12 वर्षापर्यंत मुलांचे सर्व शालेय युनिफॉर्म असतील आणि या सर्व सुविधा या ठिकाणी महिलांसाठी आणि मुलांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, तारा डोळ्यात तलवार, हो अंबेचा.